हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज मी घेते साधी सोपी वाक्य, पंधरा वाक्य घेणारे स्वतःबद्दलची. मी स्वतः म्हणजेच इंग्लिशमध्ये आपण म्हणतो मायसेल्फ. म्हणून मायसेल्फची ही अगदी सोपी वाक्य इंट्रोडक्टरी. इंट्रोडक्टरीचा अर्थ आहे की सुरुवातीला ओळख करून देण्यासाठी आपण जी वाक्य बोलतो ती वाक्य अगदी सोपी, जी रोज तुम्ही सहजपणे बोलू शकाल इतकी सोपी. स्वतःची जर ओळख करून कोणाला द्यायची असेल तर साधारणपणे आपण काय बोलू, ती वाक्य मी इथे घेतली आहेत. करूया आपण सुरुवात. मायसेल्फ, मी स्वतः. मायसेल्फ, मी स्वतः. Let me introduce myself. Let me म्हणजे मला करू दे, इंट्रोड्यूस ओळख करू दे, मायसेल्फ स्वतःची, मला माझी स्वतःची ओळख करू दे. ओळख करू दे असं जेव्हा करायचं असेल, म्हणायचं असेल, अमुक अमुक मला करू दे, तिला करू दे, त्याला करू दे, सुरुवात त्या वाक्यांची लेटने करायची. तसं हे केलं आहे, let me introduce myself. Second तर अगदीच कॉमन आहे, I am dash. मी म्हणेन I am Vinaya, म्हणजे मी विनया आहे, माझं नाव विनया आहे असंही म्हणू शकतो. My name is dash, माझं नाव विनया आहे. I am Vinaya किंवा my name is Vinaya. नाव तुम्ही तुमचं घाला की झालं. एक तर अगदीच सोपं वाक्य आहे. ॲम वर्तमानकाळी क्रियापदे, इज वर्तमानकाळी क्रियापदे, आपण आहे म्हणतो त्याप्रमाणे ॲम किंवा इज किंवा आर वर्तमानकाळी प्रेझेंट टेन्सची क्रियापदं वापरायची. नेक्स्ट वन, नंबर फोर. आता I am a home maker. मी आहे, I am, I म्हणजे मी, ॲम म्हणजे आहे, होम मेकर गृहिणी. त्याला नवा शब्द हल्ली होम मेकर आहे, आधीपासून चालत आलेला शब्द हाऊसवाईफ. हाऊसवाईफही म्हणू शकतो, होम मेकरही म्हणू शकतो. दोन्हीचा अर्थ आहे गृहिणी. I am home maker, I am a housewife. A हे जे इथे वापरतो आपण, एक वचनाला एक अशा अर्थी आपण वापरतो, म्हणून मी एक गृहिणी आहे असा त्याचा अर्थ होतो. Next one, I do job. I म्हणजे मी, परत डू म्हणजे करते, जॉब म्हणजे नोकरी, मी नोकरी करते. बस, अगदी साधं सोपं वाक्य. मुलगा असेल तर मी नोकरी करतो, I do job. Do हे क्रियापद आहे. आजची ही आपली सगळी वाक्य फक्त वरचं सोडून let me introduce myself हे वेगळ्या टाईपचं वाक्य आहे. त्याच्याखाली सेकंडपासून ते फिफ्टीनपर्यंत सगळी वाक्य सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ त्यातली आहेत. साधा वर्तमान काळ आपण कधी वापरतो? जेव्हा आपली नेहमीची सवयीची क्रिया आपल्याला सांगायची असते, रोजची, कायमची, अशा जेव्हा गोष्टी आपल्याला बोलायच्या असतात तेव्हा आपण ती वाक्य ह्या काळात बनवायची. या काळात बनवायची म्हणजे रचना कशी करायची? पहिला घ्यायचा कर्ता म्हणजेच सब्जेक्ट प्लस क्रियापद म्हणजेच वर्ब, मुख्य क्रियापद असेल ते.
काही नाही कठीण त्याच्यात, अगदी सोपं आहे. त्याच्यापुढे कर्म म्हणजे ऑब्जेक्ट किंवा इतर काही लिहायचं असेल ते इतर काही. आय करता ॲम क्रियापद, माय नेम करता इज क्रियापद, आय करता ॲम क्रियापद, आय करता डू क्रियापद. पुढे जॉब हे इथे कर्म आलं, प्रत्येक ठिकाणी वेगळं असू शकतं. Okay, now next sentence, I am married. Married लग्न झालेलं आहे. I am मी आहे, मॅरिड लग्न झालेली किंवा लग्न झालेला. समजा कोणाचं झालं नसेल लग्न तर ते म्हणू शकतात I am unmarried. माझं लग्न झालेलं नाही, मी लग्न झालेलं नाही आहे माझं, मुलगा मुलगी कोणीही असो. I am married, I am unmarried. Next one, I am dash years old. इथे डॅश तुम्ही तुमचं वय घालायचं आहे. फॉर्टी, फिफ्टी, ट्वेंटी, सिक्स्टी काय असेल तुमचं ते वय. I am dash years old. I am मी आहे, डॅश इयर्स अमुक अमुक वर्षाचा किंवा वर्षाची, ओल्ड. आता हा ओल्ड हा शब्द मी म्हातारी आहे किंवा मी म्हातारा आहे अशा अर्थी तो नाही आहे, ते वाक्यच तसं बनतं डॅश इयर्स ओल्ड, मी अमुक अमुक वर्षाची आहे. हे जे आपण मराठीत म्हणतो तेच इंग्लिशमध्ये करताना आपण I am dash years old असं करतो. इथल्या ओल्ड या शब्दाचा अर्थ वयस्कर, म्हातारा किंवा म्हातारी असा नाही आहे. ओके, मी किती वर्षाची आहे ते सांगण्यासाठी ते वाक्य तसं बनतं, रचना तशी बनते इंग्लिशमध्ये. नेक्स्ट वन, हेच सेम आपण वेगळ्या प्रकारे बोलू शकतो. माझं वय डॅश डॅश आहे असं आपण म्हणतो, ते इंग्लिशमध्ये माझं वय माय एज, माय म्हणजे माझं, एज म्हणजे वय, इज आहे. इथे माय एज हा सब्जेक्ट म्हणजे कर्ता आहे, इज हे क्रियापद आहे, रचना सेम आहे आपली. वर्तमानकाळी क्रियापदं सगळी घेतली आहेत. ॲम is R किंवा डायरेक्ट क्रियापदं. डायरेक्ट क्रियापदं म्हणजे actual action words, action verb असतात. For example run, sleep, write, read, actual verbs. ती मुख्य क्रियापदं जी असतात ती घ्यायची, त्याला काही रूप बदलायचं नाही. ओके, फक्त त्यावेळेला मात्र ही आणि शी आणि इट हे जर कर्ता म्हणून असले तर मात्र त्या मुख्य क्रियापदालाच एस किंवा ई एस लागतो ह्या काळात, सिम्पल प्रेझेंट टेन्स, साध्या वर्तमान काळात, इतर काळांमध्ये नाही. ओके, नाव नेक्स्ट वन. इथे तो प्रश्न येणार नाही कारण हे सगळं आपण आपल्याबद्दल बोलतोय, स्वतःबद्दल, म्हणून कायम कर्ता I I I, मी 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 असा आहे, म्हणून इथे तो प्रश्न येत नाही एस ई एसवाला. Okay, next one, I am M S C with maths.
आता परत I am कर्ता अधिक क्रियापद. मी आहे. काय आहे मी? M S C with maths. Mathematics हा विषय घेऊन मी एम एस सी केलं आहे. म्हणून तेव्हा इथे डिग्री लिहायची, विथ म्हणजे बरोबर, अर्थ बरोबर, इथे अर्थ विषय घेऊन अशा अर्थी, आणि पुढे विषय लिहिला. त्याऐवजी आपण काहीही लिहू शकतो. M A with English, M A with Marathi, M S C with physics, काय असेल तसं सब्जेक्ट आपण लिहू शकतो. आणखीन असंच वेगळ्या प्रकारेही म्हणू शकतो आपल्या एज्युकेशनबद्दल, शिक्षणाबद्दल. I have done B Com. हे वाक्य मात्र सिम्पल प्रेझेंट टेन्स, साध्या वर्तमान काळातलं नाही आहे. हॅव किंवा हॅज आला की तो परफेक्ट टेन्स होतो. ओके, त्यामुळे ते वेगळं आहे. हे वाक्य वेगळं आहे, not in simple present tense. साध्या वर्तमान काळातलं हे वाक्य नाही आहे. हे परफेक्ट टेन्स आहे, प्रेझेंट परफेक्ट टेन्स आहे. चालू चालू नाही, पूर्ण वर्तमान काळ येतो. आय म्हणून हॅव आलं, क्रियापद येते. आय हा कर्ता आहे, हॅव क्रियापद आहे आणि त्याच्या पुढे मग जेव्हा हॅज किंवा हॅव येतं तेव्हा त्याच्या पुढे क्रियापदाचं तिसरं रूप घ्यायचं असतं. इथे done, do, did, done, do, did, done. Do मुख्य क्रियापद, डीड हा त्याचा भूतकाळ, डन हे त्याचं तिसरं रूप म्हणजेच पास्ट पार्टिसिपल, तसं ते आलेलं आहे. I have done, I करताय, have done क्रियापद आहे म्हणजे वर्ब आहे. आता मी केलं असा अर्थ आहे त्याचा, त्या क्रियापदाचा हॅव डनचा अर्थ केलं, मी केलं. मी काय केलं? बी कॉम. मी बी कॉम केलेलं आहे. तिथे परत आपण वेगळं वेगळं काहीही आपल्या शिक्षणानुसार घालू शकतो. I have done diploma in hotel management, I have done engineering degree, I have done M S C, I have done B Com, I have done physics, I have done masters. काहीही म्हणू शकता तुम्ही तुमचं शिक्षण कुठच्याही शब्दांमध्ये. Okay, I have done common राहतं, पुढे बदलायचं. त्याचप्रमाणे खालीसुद्धा I am an engineer. Engineer मी आहे असा अर्थ आहे. आय क्रियाप आय कर्ता सब्जेक्ट, ॲम म्हणजे आहे क्रियापद, ॲन इंजिनियर. इंजिनियरमध्ये ई आहे पहिला, पहिलं अक्षर ई आहे. जेव्हा ए ई I O U या स्वरातलं पहिलं अक्षर येतं आणि एकवचनी असतं तेव्हा पाठीमागे ए न लावता आपण ॲन लावतो. मी एक इंजिनियर आहे असा मराठीत अर्थ आहे. ए आणि ॲन दोन्हीचा अर्थ एक. Okay, I am an engineer, मी एक इंजिनियर आहे. समजा मी म्हटलं मी डॉक्टर आहे, I am a a doctor, A लावणार आपण, ॲन नाही, कारण डॉक्टर डीने सुरुवात होते म्हणजे ते वॉवल नाही आहे, स्वर नाही आहे तो, म्हणून मग तिथे ए लावायचा. मी एक डॉक्टर आहे, I am a doctor. Okay, Next one, I am a nurse. Me nurse आहे. इथे आपण परत काहीही घाला तुम्ही, तुम्ही काय असाल ते. I am a teacher, me teacher आहे. I am a doctor पण घालू शकतो, मी डॉक्टर आहे. I am an engineer तर मग मी लिहिलंच आहे. अशा पद्धतीने तुम्ही काहीही. I am an air hostess, I am a pilot, कितीही प्रकार, विविध विविध जॉब्स तेवढे विविध शब्द. Okay, next one, I stay in dash. I म्हणजे मी, स्टे म्हणजे राहणं, म्हणून I stay कर्ता अधिक क्रियापद, इन म्हणजे कुठे राहतं त्या जागेचं नाव. I stay in Nagpur, I stay in Kolhapur, I stay in Mumbai, I stay in Pune, I stay in Nashik. काहीही तुम्ही घाला जिथे तुम्ही राहता त्या सिटीचं नाव, शहराचं नाव. Next one, I love myself. I म्हणजे मी, लव क्रियापदे, वर्ब येते. I love myself, myself म्हणजे स्वतः, मी माझ्यावर प्रेम करते, मी माझ्या स्वतःवर प्रेम करते. आणि त्याचप्रमाणे I respect myself. I म्हणजे मी, रिस्पेक्ट म्हणजे आदर करणं, मायसेल्फ म्हणजे स्वतःचा, मी माझा स्वतःचा आदर करते. कर्ता अधिक क्रियापद, रचना सेम, सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ. फक्त दोन वाक्य वेगळी. पहिलं let me introduce myself हे आहे लेटवालं कन्स्ट्रक्शनचं वाक्य, आणि इथलं मधलं I have done B com हे आहे प्रेझेंट परफेक्ट टेन्समधलं वाक्य, पूर्ण वर्तमान काळातलं. बाकी सगळी वाक्य आहेत ती आहेत सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ. अशी ही आजची वाक्य रचना कॉमन आहे, नेहमी मी सांगत असते, परत परत ऐका व्हिडिओज, निश्चित लक्षात राहतील आणि वाक्य बनवायला तुमची तुम्हाला निश्चितपणे येतील. Thank you very much आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल. बाय.